जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या या संदेशामध्ये सर्व स्वामी भक्तांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, जर तुम्ही आजचा हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐकलात तर तुम्हाला आनंदाची गोड बातमी मिळेल. तुमच्या मनातील मोठी इच्छा परमेश्वराच्या कृपेने पूर्ण होईल आणि तुम्हाला यश, सुख, समृद्धी सर्व काही नक्कीच मिळेल. त्यामुळे हा संदेश टाळू नका, हा संदेश शेवटपर्यंत नक्कीच ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही लगेच सबस्क्राईब करा. स्वामी भक्तांनो, तुम्ही जेव्हा तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षण स्वामींच्या चरणी समर्पित करता तेव्हा तुमच्या प्रत्येक श्वासात एक नवीन ऊर्जा निर्माण होते आणि तुम्हाला कोणती भीती, दुःख किंवा संकट स्पर्श करू शकत नाही. स्वामी महाराज सांगतात की जेव्हा एखादा भक्त पूर्ण मनोभावे आणि निस्वार्थपणे प्रार्थना करतो तेव्हा त्या भक्ताच्या जीवनात देव स्वतः एक दिव्यासारख्या प्रकट होतात आणि त्याच्या मार्गातील अंधकार दूर करतात. परमेश्वराच्या इच्छेशिवाय या सृष्टीत काही घडत नाही, म्हणून जे काही तुमच्या आयुष्यात चाललं आहे ते त्यांच्याच संकल्पानुसार आहे. कधी दुःखाच्या छायेत हरवू नका, कारण स्वामींच्या कृपेने सर्व काही तुमच्यासाठी योग्य मार्गावरच जात आहे. स्वामी भक्तांनो, सतत परमेश्वराच्या मार्गावर चालणं हीच खरी साधना आहे. कारण भक्ती म्हणजे केवळ शब्द नाही, ती एक अनुभूती आहे, एक दिव्य आनंद आहे जो फक्त त्या भक्तालाच मिळतो जो अखंड श्रद्धेने समर्पित असतो. स्वामी महाराज सांगतात की जेव्हा तुमच्या मनात भीती आणि सेवा यांचा संगम होतो तेव्हाच तुमचं जीवन खऱ्या अर्थाने सफल होतं. त्यामुळे स्वतःच्या स्वार्थासाठी नव्हे तर इतरांच्या कल्याणासाठी सतत प्रयत्न करा. स्वामींच्या नावाचा उच्चार जितका गोड असतो तितकीच त्यांची कृपा अपार असते. म्हणून भक्तांनो, कधी विसरू नका की स्वामींच्या शरणात आलेल्याला कधीही हार पत्करावी लागत नाही. जीवन हे फक्त इच्छांमध्ये जगण्यासाठी नाही तर इच्छांना साकार करण्यासाठी कर्म, समर्पण आणि श्रद्धेने परिपूर्ण असावं लागतं. आणि जोपर्यंत तुम्ही सत्याच्या मार्गावर आहात तोपर्यंत परमेश्वराची कृपा तुमच्या सोबत असेल. स्वामी महाराज सांगतात की जर जीवनात शांतता हवी असेल तर परमेश्वरावर अखंड विश्वास ठेवा, कारण जो भक्त श्रद्धेने त्यांच्या चरणी शरण जातो त्याला कधीही संकट हरवू शकत नाहीत. स्वामींच्या कृपेने प्रत्येक संकट एका नव्या संधीमध्ये बदलतं, प्रत्येक अडथळा एक नवीन शिकवण देतो आणि प्रत्येक अशक्य गोष्ट शक्य होते, कारण भक्तीच्या सामर्थ्यापुढे कोणती गोष्ट अशक्य राहत नाही. स्वामी भक्तांनो, जेव्हा मन निराश होतं तेव्हा त्याच मनाला भक्तीच्या प्रकाशाने उजळा, कारण जिथे भक्ती आहे तिथेच परमेश्वर आहे आणि जिथे परमेश्वर आहे तिथे दुःखाचा थांगा लागत नाही.
परमेश्वर फक्त मंदिरात नाही, तर ते भक्तांच्या अंतःकरणात असतात. जो भक्त स्वच्छ विचार करतो, निस्वार्थ कर्म करतो आणि इतरांसाठी मदतीचा हात पुढे करतो. म्हणूनच खरी उपासना ही प्रेम आणि सेवेमध्ये आहे. स्वामी महाराज सांगतात की तुमचं मन जितकं स्थिर आणि भक्तिमय असेल तितकंच तुमचं जीवन आनंदाने परिपूर्ण होईल. कारण जिथे स्वामींचा निवास असतो तिथं दुःखाचा प्रवेश होत नाही. स्वामींचं नामस्मरण म्हणजे आत्म्याची खरी संपत्ती आहे. ही संपत्ती जशी तुम्ही तुमच्या जीवनात वाढवत जाल तसतसं तुमच्या मार्गातील अडथळे नाहीसे होतील आणि तुम्हाला सुख समाधानाचा खरा अनुभव येईल. स्वामी महाराज सांगतात, जीवनात किती मोठं यश मिळवा, पण जर ते यश अहंकाराने भरलेलं असेल तर ते अपयशा इतकंच विनाशक ठरतं. म्हणून नेहमी नम्रता आणि भक्तीने जीवन जगा. स्वामी भक्तांनो, परमेश्वराची कृपा मिळवायची असेल तर तुमच्या मनातील वाईट विचार नष्ट करा. कारण जिथे पवित्रता असते तिथं परमेश्वराची कृपा सहज प्रकट होते. स्वामी महाराजांनी सांगितलं आहे की जोपर्यंत तुम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवता तोपर्यंत कोणत्याही संकटाला सामोरं जाण्याची शक्ती तुमच्यामध्ये असते. त्यामुळे भक्तांनो, कधी आत्मविश्वास गमावू नका. स्वामी महाराज सांगतात की तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षण हा एक संदेश आहे, एक शिकवण आहे आणि एक संधी आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणाला व्यर्थ जाऊ देऊ नका, तर त्याचा सदुपयोग करा. स्वामी भक्तांनो, परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी मोठ्या विधींची गरज नाही. फक्त तुमचं निरागस प्रेम हे परमेश्वराला हवं असतं. तुमचं मन भक्तीने ओथंबलेलं हवं आहे, कारण त्यालाच खरी उपासना म्हणतात. स्वामींच्या शिकवणीत सांगितलं आहे की जो दुसऱ्यांच्या भल्याचा विचार करतो त्याचं भलं आपोआप होतं. त्यामुळे नेहमीच सेवाभाव ठेवा आणि प्रार्थनेच्या बरोबरीने कर्माच्या शक्तीवर विश्वास ठेवा. स्वामी महाराज सांगतात, तुमच्या जीवनातील सर्व गोष्टींवर तुमचा ताबा असू शकत नाही, पण तुम्ही ज्या गोष्टींवर ताबा ठेवू शकता त्या म्हणजे तुमचं मन, तुमचं धैर्य आणि तुमची श्रद्धा. त्यामुळे कधी नकारात्मकतेच्या विळख्यात अडकू नका. स्वामींच्या कृपेने जीवनात सुख शांतता लाभते, पण त्यासाठी मनामध्ये पूर्ण समर्पणाची भावना असावी. कारण अर्धवट भक्ती म्हणजे अर्धवट यश आणि पूर्ण भक्ती म्हणजे पूर्ण जीवन. स्वामी भक्तांनो, या जगात काही चिरकाल टिकणार नाही, पण जर काही टिकणार असेल तर ती तुमची निस्वार्थ भक्ती आणि स्वामींच्या चरणी असलेली श्रद्धा, जी तुमच्या आत्म्याला शाश्वत आनंद देईल. स्वामी महाराज सांगतात, कधीही संकटांच्या सागरात गटांगळ्या खात असाल तर घाबरू नका, कारण परमेश्वराचं नाव तुमच्या पाठीशी आहे आणि तेच तुम्हाला सुरक्षित किनाऱ्यावर घेऊन जाईल.
स्वामी महाराज सांगतात की तुमच्या शब्दांपेक्षा तुमच्या कर्मांना अधिक महत्त्व आहे, कारण भक्ती केवळ विचारांमध्ये नसावी, ती कृतीतून प्रकट व्हायला हवी. स्वामींच्या नामाचा जप जितका मनापासून करता तितका तुम्ही त्या दिव्य शक्तीने जोडले जाता आणि त्या भक्तीच्या मार्गावर चालताना स्वामी तुमची प्रत्येक पाऊल उचलण्यास मदत करतात. स्वामी भक्तांनो, परमेश्वराची कृपा ही प्रत्येक भक्ताच्या पाठीशी असते. फक्त भक्ताने मनोभावे परमेश्वराची सेवा केली पाहिजे. जिथे सेवा आणि भक्ती आहे तिथं जीवनात कधीच निराशा राहत नाही. म्हणून जीवनामध्ये नेहमी भक्ती असलीच पाहिजे. स्वामी भक्तांनो, संकट किती मोठी असली जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि आत्मविश्वासाने स्वामींच्या चरणी समर्पित झाला तर प्रत्येक कठीण प्रसंग हा स्वामींच्या कृपेने तुमच्यासाठी नवीन संधी बनतो. स्वामी महाराजांचे नामस्मरण म्हणजे भक्तांसाठी अमृतासारखे आहे, जे जीवनात आनंद, समाधान आणि असीम शक्ती प्रदान करते. आणि जेव्हा तुमचं मन स्वच्छ भक्तीने भरलेलं असतं तेव्हा कोणताही अडथळा तुमच्या समोर टिकत नाही. परमेश्वरावर दृढ श्रद्धा ठेवा, कारण परमेश्वर कधीच आपल्या भक्तांचा त्याग करत नाही. जेव्हा तुम्ही त्यांच्या चरणी समर्पित होता तेव्हा तुमच्या जीवनातील प्रत्येक संकट हे त्यांच्या इच्छेने एका नव्या विजयाच्या रूपात परिवर्तित होतं. स्वामी महाराज सांगतात की जो भक्त प्रामाणिकतेने आणि समर्पणाने नामस्मरण करतो त्याच्यासाठी कोणतीही गोष्ट अशक्य राहत नाही, कारण परमेश्वराचं स्मरण म्हणजेच जीवनातील सर्व त्रासांवर संजीवनी आहे. तुमच्या मनातील नकारात्मक विचारांचा नाश करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे सतत स्वामींचं नामस्मरण करणं, कारण जेव्हा तुम्ही त्यांच्या चरणी लीन होता तेव्हा तुमच्या अंतरंगात केवळ सकारात्मक ऊर्जा वास करू लागते. स्वामी महाराजांच्या शिकवणी सांगतात की सत्य, श्रद्धा आणि सेवा या तिन्ही गोष्टी ज्याच्या जीवनात असतात तो माणूस कधीही पराजित होत नाही. त्यामुळे तुमचं जीवन या तत्वांवर आधारित ठेवा आणि यशस्वी व्हा. स्वामी महाराजांचे आशीर्वाद म्हणजे एका भक्तासाठी अनमोल ठेवा आहे, जो जीवनातील अडचणींवर मात करण्याचं सामर्थ्य देतो आणि तुमच्या वाट्याला आलेली प्रत्येक कठीण परिस्थिती ही एका नव्या यशाचं बीज रोवते. स्वामी भक्तांनो, परमेश्वरावर संपूर्ण विश्वास ठेवा आणि प्रत्येक कार्य त्यांना समर्पित करा, कारण भक्तीच्या मार्गावर चालणाऱ्यांना कधीही अपयशाचा सामना करावा लागत नाही. फक्त त्यांच्यासाठी योग्य वेळ येण्याची गरज असते.
स्वामी महाराजांनी नेहमीच सांगितलं आहे की तुमचं जीवन फक्त स्वतःसाठी जगू नका, तर दुसऱ्यांना मदत करण्यासाठी ते समर्पित करा. कारण जेव्हा तुम्ही निस्वार्थ भावनेने कार्य करता तेव्हा स्वामी तुमच्यासाठी नवीन शक्यता निर्माण करतात. परमेश्वराच्या भक्तीत जो आनंद आहे तो कोणत्याही भौतिक सुखांमध्ये नाही. कारण जीवनातील खरी शांतता आणि समाधान हे फक्त भक्तिमय वृत्तीनेच मिळतं. आणि जेव्हा तुम्ही भक्तीत रममाण होता तेव्हा सारा संसार तुम्हाला स्वर्गासारखा वाटतो. स्वामी महाराज सांगतात की ज्याच्या हृदयात स्वच्छता, नम्रता आणि श्रद्धा असते त्याला या जगातील कोणती गोष्ट पराभूत करू शकत नाही. त्यामुळे तुमच्या जीवनात भक्तीचे हे गुण नेहमी जोपासा. स्वामींची भक्ती म्हणजे केवळ शब्द नव्हे, तर ती हृदयात आणि आचरणात उतरवली पाहिजे. कारण जेव्हा भक्ती तुमच्या कृतीत परिवर्तित होते तेव्हाच ती खऱ्या अर्थाने सफल होते. स्वामी भक्तांनो, तुमचं जीवन फुलण्यासाठी फक्त एक गोष्टच आवश्यक आहे, ती म्हणजे अढळ श्रद्धा. कारण जेव्हा स्वामींवर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवता तेव्हा तुम्हाला योग्य दिशेने मार्ग सापडतो आणि तुमचं भविष्य उज्ज्वल होतं. स्वामी महाराज सांगतात, संकट आणि अडथळे हे तुमच्या विश्वासाची कसोटी घेत असतात, पण जो भक्त डगमगत नाही त्याला स्वामींची कृपा मोठ्या विजयाच्या रूपात लाभते. परमेश्वराची कृपा तुमच्या जीवनात तेव्हाच प्रवाहित होते जेव्हा तुम्ही तुमचं जीवन सत्य, न्याय आणि निस्वार्थतेच्या तत्वांवर जगता. कारण याच मूल्यांमध्ये परमेश्वराचं वास्तविक अस्तित्व आहे. स्वामी महाराज सांगतात की तुमच्या प्रत्येक कर्मात भक्तीची भावना असेल तर परमेश्वर तुम्हाला कधी अपयशी होऊ देणार नाही. त्यामुळे कोणतेही कार्य करताना त्यांना नतमस्तक राहून करा. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमचं जीवन केवळ आनंदीच नव्हे तर दैवी तेजाने परिपूर्ण होईल. पण त्यासाठी तुमच्या मनात स्वच्छ भक्ती आणि निस्वार्थ प्रेम असणं आवश्यक आहे. स्वामी भक्तांनो, भक्ती म्हणजे केवळ मंत्रांचा जप नव्हे, तर ती तुमच्या जीवनशैलीचा एक भाग असली पाहिजे. कारण जोपर्यंत तुमचं जीवन भक्तीने भरलेलं नाही तोपर्यंत त्याला खऱ्या अर्थाने समाधान मिळणार नाही. स्वामी महाराज सांगतात, जोपर्यंत तुमचं मन अज्ञानाच्या अंधकारात आहे तोपर्यंत जीवनात आनंद राहणार नाही. पण जेव्हा तुम्ही भक्तीचा प्रकाश स्वीकारता तेव्हा जीवनात समाधान निर्माण होतं. स्वामींची कृपा तुमच्या जीवनात अशा पद्धतीने कार्य करते की कधी संकटांमध्येही तुम्हाला परमेश्वराच्या अस्तित्वाची जाणीव होते आणि प्रत्येक गोष्टीत त्यांचं मार्गदर्शन दिसू लागतं.
स्वामी महाराज सांगतात की परमेश्वराचं स्मरण हीच खरी शक्ती आहे. त्यामुळे किती मोठ्या समस्या आल्या तरी जर तुम्ही परमेश्वराच्या चरणी समर्पित असाल तर त्यातून नक्कीच मार्ग सापडतो. स्वामी भक्तांनो, सद्गुणांनी सजलेलं जीवन जगायला शिका, कारण जेव्हा तुमच्या हृदयात स्वच्छता आणि नम्रता असते तेव्हा तुम्ही परमेश्वराच्या अधिक जवळ जाता. परमेश्वराच्या इच्छेनुसार चाललं तर आयुष्यात कोणती गोष्ट अशक्य वाटत नाही. फक्त श्रद्धेने आणि धैर्याने त्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवा, कारण तोच तुम्हाला योग्य दिशेने घेऊन जाईल. स्वामी महाराज सांगतात, तुमच्या अंतरात्म्यात शांतता निर्माण करा, कारण जेव्हा मन शांत असतं तेव्हा परमेश्वर स्वतः त्या हृदयात वास करतात. परमेश्वराच्या कृपेने जीवनातील सर्व समस्या सोडवल्या जातात. त्यामुळे कितीही कठीण प्रसंग असला तरीही भक्तीचा मार्ग कधीच सोडू नका, कारण शेवटी विजय भक्तांचाच असतो. स्वामी भक्तांनो, जीवनामध्ये जे काही कमवायचं असेल ते कमवा, परंतु मार्ग मात्र प्रामाणिक असू द्या, कारण प्रामाणिक मार्गाने कमवलेला एक रुपया सुद्धा हा लाखोंच्या बरोबरीचा असतो. म्हणून प्रामाणिकपणे कमवलेली धनलक्ष्मी ही नेहमी तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल आणि चुकीच्या मार्गाने कमवलेले लाखो करोडो रुपये सुद्धा हे तुमच्या कधीच कामा येणार नाही. म्हणून नेहमी सत्याच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करा. स्वामी भक्तांनो, श्रद्धेचा दिवा एकदा पेटला की कितीही मोठं अंधाराचं साम्राज्य असो ते एका क्षणात नष्ट होतं, कारण भक्तीची शक्ती कोणत्याही संकटांपेक्षा मोठी असते. स्वामी भक्तांनो, तुम्ही जेव्हा परमेश्वराची मनापासून भक्ती करता तेव्हा परमेश्वर तुम्हाला कधीच निराश होऊ देत नाही, कारण परमेश्वराच्या चरणी शरण गेलेला प्रत्येक भक्त हा नेहमी विजय प्राप्त करत असतो, कारण परमेश्वर त्याला कधीच हरू देत नाही. स्वामी भक्तांनो, जीवनात अनेक अडथळे येतील, पण जो भक्त स्वामींच्या नावाचा जप करतो त्याच्यासाठी प्रत्येक अडथळा हा एका नव्या संधीसारखा असतो, जो भक्ताला अधिक मजबूत आणि परिपूर्ण बनवतो. म्हणून स्वामी भक्तांनो, परमेश्वराच्या नावातच खूप शक्ती आहे. तुम्ही परमेश्वराचा अखंड जप करत राहा. परमेश्वरावर अखंड श्रद्धा आणि विश्वास असू द्या. स्वामी भक्तांनो, आजचा हा भक्तिमय स्वामी संदेश तुम्हाला मनापासून आवडला जर असेल तर आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.